या बातमीपत्राचे प्रायोजक Sarvodaya Bhandar, crockery, kitchenware, appliances, Paras estate, Navi Peth, Solapur. Phone 272 66 69. कर्नाटकमध्ये बी. एस. येदियुरप्पा यांनी बंडखोर आमदारांना सोबत घेऊन राज्यात सरकार स्थापन केले आहे. परंतु मंत्रिपदावरून असंख्य आमदारांमध्ये नाराजी पसरली आहे. मंत्रिपदावर वर्णी लागावी यासाठी अनेकांनी फिल्डिंग लावली आहे. देवनागरी जिल्ह्यातील पंचमशाली लिंगायत समाजाच्या कार्यक्रमात एका संताने आमदाराला मंत्री करावे अशी मागणी केल्यानंतर कर्नाटकचे मुख्यमंत्री बी. एस. येदियुरप्पा प्रचंड संतापले. त्यांनी व्यासपीठावरच संतांसोबत वाद घालायला सुरुवात केली. जाणता राजा फक्त शिवाजी महाराज या माजी खासदार उदयनराजे यांनी शरद पवार यांना लगावलेल्या टोल्यानंतर शरद पवार यांनी देखील उदयनराजे यांच्या टीकेला उत्तर दिले आहे. छत्रपती ही शिवाजी महाराजांची खरी उपाधी आहे. जाणता राजा असं इतिहासात कुठेही छत्रपती शिवाजी महाराजांना म्हटलं नाही. जाणता राजा हा शब्द रामदास स्वामींनी आणला. रामदास स्वामी हे शिवरायांचे गुरु नव्हते असंही शरद पवार म्हणाले. समोर पंतप्रधान असो, गृहमंत्री असो की गुंड असो, मी कुणाला घाबरत नाही. तुम्ही घाबरला नाहीत तर तुमचं कुणी वाकडं करू शकत नाही. मी दाऊद इब्राहिमला पाहिलं असून त्यांच्याशी बोललोय, त्याला मी दमही दिला आहे, असा गौप्यस्फोट शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत यांनी पुण्यात एका जाहीर मुलाखतीत केला आहे. Solapur चे जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांना सोनलगी रत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. भोसले यांच्यासह आमदार प्रणिती शिंदे, पोलीस आयुक्त अंकुश शिंदे यांचाही सन्मान करण्यात आला. सिद्धेश्वर इंग्लिश मीडियम स्कूल येथे हा पुरस्कार वितरण सोहळा झाला. यावेळी माजी कुलगुरू इरेश स्वामी, माजी आमदार विश्वनाथ चाकोते आदी उपस्थित होते. शिंगवी ज्वेलर्स, 100% हॉलमार्क BIS 91.6 22 crate दागिने. Solapur शहर व जिल्ह्यात नावलौकिक असलेले सुवर्णपेढी एकमेव दुकान म्हणजेच शिंगवी ज्वेलर्स. विश्वास आणि नाविन्य यांचा सुरेख संगम. 1984 पासून अखंड सेवेत. दागिने परतेवेळी मोडीसाठी 100% परतावा. अंगठी, चेन, ब्रेसलेट, कडा, मंगळसूत्र, इयरिंग, नेकलेस, बांगडी, डायमंड. शिंगवी ज्वेलर्स, 817, पश्चिम मंगळवार पेठ, Solapur. फोन 232 72 73 आणि 5/6, city pride VIP road, Solapur. Phone 231 99 90. Doctor Babasaheb Ambedkar आंतरराष्ट्रीय स्मारकाची उंची वाढवण्याचा निर्णय Maharashtra राज्य सरकारनं घेतला आहे. स्मारकातील पुतळ्याची उंची 100 फुटांनी वाढवण्यात येणार असून आता हा पुतळा 350 फुटांचा असणार आहे, तर चबुतऱ्याची उंची ही 100 फूट कायम असणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली.
सिद्धरामेश्वरांच्या योगदंडाला तसेच मानाच्या सातही नंदीध्वजांना कारमुटगी लावून स्नान घालण्यात आले. आज रात्री होम मैदानावर होम प्रदीपन सोहळा होणार आहे. त्यासाठी हिरेहब्बू वाड्यातून नंदीध्वज होम मैदानाकडे निघाले आहेत. पहिल्या नंदीध्वजास नागफणी बांधली जाते, त्यामुळे हा नंदीध्वज पाहण्यासाठी सोलापूरकर आतुर झाले आहेत. येत्या 26 जानेवारीला प्रत्येक जिल्ह्याच्या मुख्यालयाच्या ठिकाणी त्या त्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांच्या हस्ते शिवभोजन या योजनेचा शुभारंभ होणार आहे. गरीब आणि गरजू व्यक्तींना स्वच्छ स्वस्त दरात जेवण मिळण्याची ही सुविधा असल्याची माहिती मंत्री छगन भुजबळ यांनी दिली. Attention! FASTag is mandatory on all NHAI toll plaza from 15th of January 2020. 15 जनवरी 2020 से राष्ट्रीय महामार्ग पर सभी टोल नाके पे car, bus, truck, commercial vehicles जैसे सभी वाहनों पर फास्टैग अनिवार्य है. टेकॉम सॉल्यूशंस, संपर्क करें 7720 995 995. इंटरनेट हा नागरिकांचा मूलभूत हक्क आहे असे सर्वोच्च न्यायालयाने म्हटल्यानंतर जम्मू काश्मीर प्रशासनानं जवळपास 5 महिन्यांनंतर जम्मू काश्मीरमध्ये मोबाईल इंटरनेट सेवा सुरू केली. 15 जानेवारीपासून ही सेवा लागू करण्यात आली असून फक्त 7च दिवस ही सेवा सुरू राहील असं सांगण्यात येत आहे. मात्र बऱ्याच भागात सोशल मीडिया साईटवर बंदी असणार आहे. कोल्हापूरचे पालकमंत्री म्हणून बाळासाहेब थोरात यांची नियुक्ती केली होती. मात्र ते पद स्वीकारण्यास तयार नसल्यामुळे त्यांच्या जागी काँग्रेसचे सतेज उर्फ बंटी पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर भंडारा जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी विश्वजित कदम यांना नियुक्त केले आहे. सोन्याच्या दागिन्यांवर केंद्र शासनानं विविध बंधने आणली आहेत. देशभर खूप मोठ्या प्रमाणावर भेसळ करून 22 कॅरेटचा शिक्का मारून सोने विकले जात असल्याचं निदर्शनास आल्यामुळं सोन्याच्या दागिन्यांवर देशभरातून आजपासून हॉलमार्किंग लागू करण्यात आली आहे. 2021 पासून विना हॉलमार्किंगचे सोने विकता येणार नाही. जर असे कोणी करत असल्यास त्याला 1 वर्षाचा तुरुंगवास आणि दागिन्याच्या किमतीच्या 5 पटपेक्षा जास्त दंड करण्याची तरतूद केली आहे, अशी माहिती केंद्रीय मंत्री रामविलास पासवान यांनी दिली.
ग्रामीण विकास मंत्री हसन मुश्रीफ आणि गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी बोलताना भान ठेवावे असे वक्तव्य भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केलं होतं. याला जशास तसे असे उत्तर देत राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष KY Patil यांनी चंद्रकांत पाटील यांच्यावर मोठा आरोप केला आहे. तुम्ही 5 वर्षाच्या सत्ता कालावधीमध्ये किती संपत्ती जमवली याचा हिशोब द्या, गप्प बसा नाहीतर तुमच्या संपत्तीची चौकशी होईल असा टोला देखील त्यांनी लगावला. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या मेव्हणी वीणा कारंडे यांच्या कारला नाशिकजवळील सिन्नर येथे भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये त्यांचे पती अजय कारंडे हे मृत्युमुखी पडले आहेत. शिर्डीहून मुंबईकडे परत जाताना चालकाचे कारवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला. धनराज यात्रा कंपनी, MI travels, Solapur, Akkalkot, Ganagapur, Kuravpur यात्रा फक्त 1000 रुपयात. यात्रा दिनांक 22 आणि 23 जानेवारी 2020. पत्ता UGF 67, the square mall, जुनी मिल कंपाऊंड, मुरारजी पेठ, Solapur. त्वरित बुकिंगसाठी संपर्क 8888883679 आणि 9730269393.